शेतकऱ्याला वाटलं अरे आज एक लिटर दूध जास्त खपलं, पाणी ओतलं. त्यानं रोजच चालू केलं, तो रोज थोडं दूध ओतायला लागला. चाराचं पाच केलं, पाचचं दहा केलं, पंधरा दहाचं पंधरा केलं, पंधराचं वीस केलं. रोज चार पाच लिटर पाणी वाहायला लागलं. दोनच्या चार म्हशी केल्या, बक्कळ दूध घालायला लागला. बक्कळ पैसा साठला. सहा महिन्याचा पैसा साठवला. जुना काळ ती नाणी घेतली. आता मला कोल्हापूरला जाऊन बायकोला सर घेऊन येतो, एक शालू घेऊन येतो म्हणला, पोरग्याला काहीतरी कपडे घेऊन येतो म्हणला. म्हणून निघाला. बायको उठली. त्या दिवशी बायकोला किती आनंद आला असेल तुम्हाला सांगायला नको नाही. सोनं म्हटलं, बायकांना सोन्यासारखा कुठला दागिना प्रिय नसतोय. तिनं पहाटेच्या उठून भाकरी करून दिल्या, म्हणले भाकरी भाजी दिली, म्हणले वाटत बसून कुठं खा आणि मग जा. एखादं झाड बघा, झाडा शेजारी विहीर बघा, गार सावला जेवायला बसा, पाणी प्या, मग जा. हे काही अंतर चालत गेलं. उन्हाळ्याचे दिवस, कडाक्याचं ऊन. एक झाड बघितलं, शेजारी विहीर होती. मडक्यानं पाणी भरून आणलं, भाकरी सोडली, गरगरीत भाकरी खाल्ली, गरगरीत भाकरी खाल्ली. विचार केला, ऊन लय कडक आहे, जरा झाडाचे गार सावली पडूया जरा आणि मग जाऊया दुपारच्या वेळेला. झाडाखाली पडला, ह्याला गार झोप लागली. त्या झाडावरती चार पाच माकडं. माकडाने विचार केला, गाठडं मोठं दिसतंय म्हणजे नक्कीच काहीतरी खायला असेल. माकडं खाली आली, ते गाठडं सोडलं, ते रुपया उचलायचा, दाताखाली घालायचा, चावायचा, चव लागला की फेकून द्यायचं. माकडच ती, तरी फेकून दिलं. काही माकडांनी शेतात पैसे फेकले, काही माकडांनी विहिरीत फेकले, काही शेतात फेकले, काही विहिरीत फेकले. सगळे पैसे कुठच्या कुठं फेकले. शेतकरी तासाभरात जाग आली, बघतोय तर गाठोडं रिकामं दिसतंय. रिकामं गाठोडं बघितलं, माकडांची कला दिसते. बघितलं इकडे सगळीकडे पैसे पडले होते. पैसे गोळा केले, सगळे पैसे भरभर गोळा केले. लक्षात आलं, मागाच्या पेक्षा गाठोडं हलकं लागतंय. मागाशी जेवढी गाठोड्याची जाडी होती तेवढी आता राहिलेली नाही. दृष्टांत संपला. लक्षात घ्या, पाण्याचा पैसा पाण्यात गेला होता, कष्टाचा तेवढा शिल्लक राहिला. तुम्ही किती गडबड करा, किती घाई करा, जे मिळायचे तेवढंच मिळणार. म्हणून संतांना शरण जा, संतांना शरण जा. संतांच्या सारखं आपलं कल्याण कोण करत नाही. म्हणून संत समागमे
सर्व भवे हरे.
धरावी करावी कातडी परमार्थाची. संतांच्या सहवासात जा तर तेच आपलं कल्याण करतात. त्यांच्यावर विश्वास ठेवा. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे त्यांचा.
दास झालो त्यांचा.
म्हणून त्याला मनोभविष्य दिला. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. या संतांच्या नावात जे पुण्य आहे ते जगात कुठंच नाही. एका महात्म्याची माहिती सांगतो, मधल्या भागात म्हणतो. तुम्हाला आठवतंय का बघा, एक महान संत होऊन गेले आपल्याकडे, गुलाबराव महाराज. अमित महाराज अप्रतिम चरित्र आहे. शरद महाराज आणि अनिल महाराज, गुलाबराव महाराजांचा बुलढाणा म्हणजे तिकडचा विदर्भातले गुलाबराव महाराज जन्माला आले, आयानो जन्माला आले आणि सहाव्या महिन्यात डोळे आले. डोळ्याची साथ इथे माहिती आहे का तुम्हाला? डोळे आले, दवाखाने नव्हते, मग गावातल्या वैदूकडे नेलं. वैदून सांगितलं याच्या डोळ्यात चिंचेचा पाला वाटा आणि त्याचा रस पिळा. चिंचेचा पाला वाटला, त्याचा रस पिळला. गुलाबराव महाराजाचे डोळे कायमस्वरूपी गेले. कितव्या महिन्यात? सहाव्या महिन्यात गेले. गुलाबराव महाराजाचे डोळे सहाव्या महिन्यात गेले. आता ज्ञानेश्वरी वाचू वाटायची, रामायण ऐकू वाटायचं, महाभारत ऐकू वाटायचं. त्या काळात शिकलेला समाज कमी असायचा. गावातला जो शिकलेला मनुष्य असायचा त्याच्याकडे जायचं, त्याच्या पाया पडायचं, त्याच्या घरातली काही कामं करू लागायचं आणि मग तो ज्ञानेश्वरी ऐकायचा. अनिल महाराज एक ओवी म्हणली की ती ओवी पाठवायची. अमित महाराज ओवी म्हणायची आणि गुलाबराव महाराजांनी ऐकायची, त्यांना ओवी पाठवायची. रामायणातला रामायण दोहा म्हणायचा, तो दोहा ऐकायचा आणि पाठवायचा. आम्ही वर्षाला दहा दहा पारायण केली तरी एक ओवी लक्षात राहील का? ती लक्ष देऊन वाचलीच नाही हो. नुसतं पळायला लागलं, पळायला लागलं. एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वरी मुखोद्गत, गाथा मुखोद्गत, रामायण मुखोद्गत, महाभारत मुखोद्गत. आणि स्वतःला म्हणायची मी ज्ञानोबरायांची कन्या आहे, मी ज्ञानेश्वर कन्या आहे. ज्ञानोबाराय कसे होते जगाला काही माहित नव्हतं, पण आळंदी क्षेत्री बसले, ज्ञानोबरायांच्या समोर बसले, ब्रश घेतला रंगवायचा आणि या अंध माणसानं ज्ञानोबरायांचं चित्र निर्माण केलं, काढलं. दृष्टीहीन आहे पण त्यांना ज्ञानोबरायांनी दर्शन दिलं. ज्ञानोबाराय असे दिसायचे. तुम्ही आळंदीला गेला तर ज्ञानोबराचं चित्र लावलंय, ते गुलाबराव महाराजांनी काढले. वय वर्ष किती वर्ष जगले अनिल महाराज? फक्त एकतीस वर्ष. एकतीस वर्षात एकशे वीस पुस्तक लिहिली, गाथा ज्ञानेश्वरी रामायण. कुणी? गुलाबराव महाराज. दृष्टी नाही.
दृष्टी असून आम्हाला वाचू वाटेना, हातपाय असून आम्हाला देवाचं भजन करू वाटेना. ज्यांना ते नाही त्यांनी जगापुढे एक आदर्श निर्माण केला आणि त्याने लिहून ठेवलंय. माझ्याकडे चरित्र आहे गुलाबराव, प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज, त्याने लिहून ठेवलंय प्रस्तावनामध्ये, जो साधक जो साधक नित्य तीनशे पासष्ट दिवस ज्ञानोबरायाचा एकशे आठ जप करेल, एकशे आठ वेळा जप करेल, जो साधक तीनशे पासष्ट दिवस ज्ञानोबरायाचा एकशे पासष्ट एकशे आठ वेळा नित्य जप करेल, त्याला वर्षाच्या आत ज्ञानोबरायाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. हे गुलाबराव महाराजांनी लिहून ठेवलंय. पण आम्ही असतो असे, कीर्तन ऐकतो, सात दिवस पारायण असतं, ज्ञानेश्वरी वाचतो, एखादं कीर्तन इतकं आवडतं की आता ठेवतो काही नाही बरं का, जीवनात अर्थ नाही, आता उद्यापासून नित्य ज्ञानेश्वरी वाचायची बरं, आपला संकल्प ठरतो. पारायण संपलेलं असतं, आता ज्ञानेश्वरी नित्य वाचायची. सकाळी लवकर उठता आवरतं, बायको चहाचा कप आणून देते, त्या बशीत चार बिस्किट असतं, ती बिस्किट चहा बुडवेपर्यंत आपला संकल्प कुठं निघून गेलो असतो आपल्याला. म्हणून जो पण करतो, जो संकल्प करतो तो तडीस गेला पाहिजे. अशा कित्येक महात्मे आळंदी क्षेत्री, देहू क्षेत्री, भंडारा क्षेत्री हे त्यांनी आपलं सर्वस्व तुकोबरायला वाहिलं. आणि म्हणून गाथीच्या गाथी पाठ आहे, ज्ञानेश्वरीच्या ज्ञानेश्वरी पाठ आहे. कशाच्या साधनावर? नामस्मरणाच्या साधनावर, संतांच्या नामचिंतनावर. पुण्यवंत भावे घेता सज्जनांची नावे, निघे माझी वाचा तुझे महालाभ मुखासाठी. की माझी वाचा या संतांच्या नामस्मरणा वाचून तटतच नाही. अखंड चालू आहे माझं नाम, अखंड चालू आहे. का हे फुकट आहे? निघे माझी वाचा महालाभ फुकासाठी. जगात प्रत्येक गोष्टीला पैसे पडतात, जगात कुठली गोष्ट फुकट नाही. नाम घेता न लगे मोल, नामस्मरणाकरता पैसे द्यावे लागत नाहीत, पण ते आम्हाला घेऊ कुठं वाटते? फुकाचे ते लुटासार वारे अमर सदैव, हे फुकट आहे, त्याचं अखंड चिंतन करा, कारण ते संत तुमच्या माझ्याकरता धावून येतात. म्हणून त्यांचं चिंतन करा. पुण्यवंत भावे घेता सज्जनांची नावे.